नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोली येथील महात्मा गांधी तंटामुक्त समितीतर्फे आयोजित कायदेविषयक जनजागृती शिबिर प्रसंगी बोलताना पन्हाळा न्यायमूर्ती डी एस परवानी. कोडोलीत कायदेविषयक जनजागृती शिबिर. यशस्वी जीवनात काय चांगले काय वाईट याचा अनुभव वडीलधाऱ्यांना असतो. त्यामुळे प्रत्येक तरुणांनी आई वडिलांचे मार्गदर्शन घेतल्यास स्वतःच्या जीवनात अपराध घडणार नाहीत, असे प्रतिपादन पन्हाळा न्यायालयाचे न्यायमूर्ती डी एस परवानी यांनी केले. महात्मा गांधी तंटामुक्त समिती कोडोली, तालुका पन्हाळा येथे कोडोली हायस्कूलच्या सभागृहात दिवाणी व फौजदारी न्यायालय पन्हाळा, तालुका विधी सेवा समिती, वकील बार असोसिएशन पन्हाळा, कोडोली ग्रामपंचायत व महात्मा गांधी तंटामुक्त समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कायदेविषयक जनजागृती शिबिरामध्ये न्यायमूर्ती परवानी मार्गदर्शन करताना बोलत होते. तरुणांनी चुकीचे कृत्य करण्यापूर्वी कायद्यांमुळे होणाऱ्या परिणामांचे भान ठेवून वागल्यास यशस जीवन यशस्वी होईल, असे न्यायमूर्ती डी एस परवानी यांनी सांगून फोक्सोसह इतर कायदे काय आहेत, त्याचे कसे परिणाम घडून येतात याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी वकील बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजी पाटील, सदस्य ॲडव्होकेट एन सी खामकर, विधी सेवा समितीचे ॲडव्होकेट विश विश्वास पाटील यांनी भांडण, मारामारी, कौटुंबिक वाद, पतीपत्नीमधील वाद, बालवयातील अपराध, सामूहिक अपराध, महिलांवर होणारे अत्याचार याबाबत दाखल होणारे खटले, कायद्याने होणाऱ्या शिक्षा याचा कुटुंबावर होणारा परिणाम, स्वतःच्या जीवनात होणारे नुकसान याबाबत उपस्थितांना तसेच शालेय मुलामुलींना योग्य मार्गदर्शन केले. महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष संजय बजागे यांनी स्वागत केले. सदस्य उदयसिंह पाटील यांनी प्रास्ताविकात कोडोली तंटामुक्त समितीच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी कोडोली ग्रामपंचायतच्या सरपंच स्वाती हराळे, उपसरपंच माधव पाटील, ग्रामविकास अधिकारी जयवंत चव्हाण पाटील, कोडोली विभाग शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अजिंक्य पाटील, तंटामुक्त समितीचे सदस्य अशोक पाटील, संभाजी कदम, मारुती इंदुलकर, सलीम अंबी, डॅनियल काळे, तबरेज मुल्ला, सुनील पाटील उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गीतांजली केकरे यांनी केले, तर माजी उपसरपंच अशोक भोसले यांनी आभार मानले. ग्रुप ऑफ मीडियासाठी गीतांजली केकरे, वारणा, कोडोली.